नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 21 जानेवारी 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तसेच इंदोर बटाट्यांची आवक, त्याचबरोबर बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर इंदोर बटाट्याची आवक जी आहे ते नवीन बटाटा या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये बरेच दिवसापासून आलेलं पाहायला मिळते. तर जुन्या बटाटे साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला बरेच दिवस पाहायला मिळत होते. परंतु नवीन मार्केटमध्ये बटाट्याची आवक झाल्यापासून या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते जवळजवळ 20 रुपयाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला नवीन बटाट्याचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या बटाट्यासाठी साधारणतः 19 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वेगवेगळे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील मार्केटमध्ये आज झालेली पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला दर जे आहे ते 18 ते 19 रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून इंदोर बटाट्यांचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळत होते, परंतु नवीन आवक मार्केटमध्ये आल्यापासून दरामध्ये निम्म्याने घसरण या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 17 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापासून आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर वेगवेगळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर तळेगाव बटाट्यांची देखील आवक मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तरी देखील दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये कोणताही बदल या ठिकाणी आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला नाही.